चिक्कलगी भुयार येथे आजपासून तुकाराम बीज आणि वैकुंठ गमन सोहळ्याचे आयोजन. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांची माहिती. श्री संत सयाजी बागडेबाबा यांनी एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी चिक्कलगी भुयार मठ येथे तुकाराम बीज आणि वैकुंठ गमन सोहळा सुरू केला. ज्यांना देहूला जाता येत नाही त्या भक्तांसाठी बागडेबाबांनी हा सोहळा सुरू केला आणि यावर्षीचा हा एक्याऐंशीवा सोहळा आहे. येत्या पंधरा आणि सोळा मार्च रोजी हा सोहळा पार पडत आहे. या सोहळ्यानिमित्त दोन हरिनाम गजर होणार आहेत. पंधरा तारखेला विनापूजन झाल्यानंतर कीर्तन आणि भजन. सोळा तारखेला सकाळी नऊ वाजता चिक्कलगी भुयारी मठाचे मठाधिपती हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांचे कारल्याचं कीर्तन, तसेच दुपारी बारा वाजता फुले आणि गुलाल टाकण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. चिक्कलगी भुयारी मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या दिव्य सान्निध्यात हा सोहळा पार पडणार आहे. चिक्कलगी भुयारी मठाचे मठाधिपती हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांचे काल्याचे कीर्तन दुपारी बारा वाजता फुले आणि गुलाल टाकण्याचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन अमृत पाटील जाल्याळ, शिवराय हत्ताळी, भारत खांडेकर, पिंटू मोरे, संतोष चेलेकर, ऋषी दोरकर, गंगय्या स्वामी, रामदास भोसले, संतोष चळेकर यांनी केलं आहे.
जगद्गुरू तुकाराम महाराजांची बीज आणि वैकुंठ गमन सोहळा तपोवन रेवंशी चिखली भुयार या ठिकाणी होतं. वैराग्य संपन्न बागडे बाबांनी एकोणीसशे चव्वेचाळीसपासून या बीजेची सुरुवात केली. ज्यांना देहूला जाता येत नाही अशा भक्तांच्यासाठी ह्याच ठिकाणी ह्या बीजेची सुरुवात केली. इवलेसे रोप लावली जरी त्याचा वेल गेला गगनावरी. जगद्गुरू तुकाराम महाराजांची बीज दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस ते सोळा तीन दोन हजार पंचवीस या दोन दिवसाच्या कालावधीमध्ये अखंड हरिनाम गजर या ठिकाणी होतोय. तरी माझी सर्व भाविकांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येनं पंधरा आणि सोळा या दोन दिवस या ठिकाणी उपस्थित राहून सोळा तारखेला सकाळी ठीक बारा वाजता फुले व गुलाल वाहून कार्यक्रमाची सांगता होणार आहे. सकाळी ठीक बारा वाजता वैकुंठ गमन सोहळा याच ठिकाणी वैराग्य संपन्न बागडेबाबांच्या तपोवन रेवंची चिखली भुयारमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि हा पुण्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद. जय बाग.
Bureau report, S B N Marathi.